बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ओढ्याच्या पाण्यातून एकाला रेस्क्यू करण्यात अग्निशमन दलाला यश. kolhapurात काल सायंकाळी अचानक विजांच्या कडकडाटासह मुसळधार वादळी पाऊस कोसळला. या अनपेक्षित पावसामुळे शहरातील ओढे, नाले आणि गटारी तुडुंब भरून वाहू लागल्या. अनेक भागात रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. काही ठिकाणी नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांनी कमरेपर्यंतच्या पाण्यातून रस्ता पार केला. काही भागात तर वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली होती. शास्त्रीनगर रेसिडेन्सी कॉलनीतील सुभाष आप्पासाहेब घाडगे आणि शुभांगी सुभाष घाडगे यांच्या राहत्या घरात ओढ्याचे पाणी घुसले. पाण्याचा प्रवाह इतका जोरदार होता की घाडगे कुटुंबियांना घराबाहेरही पडता येईना. त्यांच्या मदतीसाठी अग्निशमन विभागाचे station officer Jaywant Khot, driver Razak Mullani आणि फायरमन रोहन लकडे धावून आले. या तिघांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता घाडगे कुटुंबियांना सुरक्षित बाहेर काढले. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.